एक कंपनी होती, ती कंपनी चप्पल आणि शूज बनवायची. ती कंपनी फार मोठी, आणि मग त्यांचा सर्वे असायचा, त्यांचा प्रोजेक्ट टाकण्यासाठीचा सर्वे असायचा. मग त्यांनी दोन सिनियर मॅनेजर्सला बोलवलं, त्यांची मीटिंग झाली आणि त्यांना असं सांगितलं की तो अमका अमका प्रदेश आहे आणि त्या प्रदेशामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे उद्योग सुरू करायचा आहे, तर तिथे मार्केट कसं राहील याचा तुम्ही सर्वे करून या. Yes sir, yes sir, yes sir, yes sir म्हणून दोन्ही मॅनेजर सकाळच्या गाडीत निघून गेले. आठ दिवस तुम्हाला सर्वे करायला सांगितलं आहे असं त्यांना माहिती होतं. आठ दिवस सर्वे केला एका मॅनेजरने. बघतो तो काय, लोकांची परिस्थिती हालाकीची आहे, कोणाच्याच पायात चप्पल नाही, शूज नाही, गरीब जनता आहे. मग याने सगळे चाळीस पन्नास पानाचं सगळं सर्वे एका याच्यावर आणला, फाईलमध्ये आणला आणि आता प्रेझेंटेशन सुरू आहे. Sir, yes sir, sir त्या ठिकाणी आपण जो प्रोजेक्ट सुरू करणार आहोत तो निर्णय आपला चुकीचा ठरू शकतो का? सर तिथे कोणीच चप्पल आणि शूज घालत नाही आहेत. बापरे. So in my opinion that plan should be cancelled. असं आहे का? बरं बरं, थांबा मग, चालतंय. आता दुसऱ्याला येऊ द्या. दुसरा आला. Sir, let's start the meeting. What happen? Sir, लय स्कोप आहे सर, अजून कुठलाच ब्रँड तिथं पोहोचलेला नाही आहे, अजून कुणाच्या पायात चप्पल नाही आहे. माझी अशी इच्छा आहे की त्या प्रदेशामध्ये जेवढी लोकं राहतात त्यांच्या प्रत्येकाच्या पायामध्ये फक्त आपल्याच कंपनीचं चप्पल आणि शूज असलं पाहिजे. लवकरात लवकर आपण प्लॅन करायला पाहिजे, वेळ वाया घालू नका सर. कुठली तरी दुसरी एखादी कंपनी येण्याच्या अगोदर आपण संधीचं सोनं केलं पाहिजे. काय हा ॲटिट्यूड आहे. परिस्थिती तीच आहे, फक्त तुम्ही त्या परिस्थितीकडं कसं पाहता याच्यावर त्या परिस्थितीचं काय होणार आहे हे डिसाईड केलं जातं. त्याची ग्रॅव्हिटी लक्षात येते की बाबा हे चांगलं आहे का वाईट आहे. म्हणून कळालं ना, म्हणून माणसं बदलले की त्या जागेचा विकास होतो.
सी पी बदलला की शहराला शिस्त लागते. कायदा तोच आहे, माणसं तीच आहेत, रोड तेच आहेत, फक्त कमिशनर ऑफ पोलीस जर या शहराचा बदलल्याबरोबर शिस्त लागते की नाही? मान्य आहे की नाही? शाळेचा मुख्याध्यापक बदलला की पोरांना शिस्त लागते का नाही कळत? सरपंच बदलला की गावाचा विकास होतो. गाव तेच आहे, माणसं तेच आहेत, रोड तोच आहे, सरकारी योजना त्याच आहेत. हे कशावर आहे? आणि साधं साधं उदाहरण आहे, पेन तोच आहे, लिहिणारा बदलला की हँडरायटिंग बदलते. पेन तोच आहे, ब्रांच तीच आहे, माणसं बदलले की लोकांना सर्व्हिस चांगली मिळते. इसलिए man behind the machine is very very important. तसं परिस्थिती तीच आहे, माणूस बदलला की त्याचे रिझल्ट बदलतात. बरोबर आहे की नाही? वाद्य तेच आहे, वाजवणारा बदलला, वाद्य तेच आहे, हार्मोनियम तेच आहे, वाजवणारा बदलला, गाडी तीच आहे, चालवणारा बदलला. किती इंटेलेक्च्युअल ॲबिलिटीवर बोलू अजून? और ये सब ज्ञान से होने वाला है. म्हणून आमचं टार्गेट सेकंड काय? आम्हाला इंटेलेक्च्युअल पॉवरफुल बनायचं, इंटेलेक्च्युअली पॉवरफुल बनायचं, आम्हाला नॉलेज वाढवायचं. आणि त्यासाठी आम्ही रोज नित्य नियमानं जेवतो. उपवासा दिवशी पण आम्ही एका दिवस अगोदर साबुदाण्याचं नियोजन केलेलं असते आमच्याकडे. हां, उद्या एकादशी आहे की नाही? आजच साबुदाणा, बरोबर का? उद्या एकादशी कशाची तयारी? खायचीच. बा देवाचं नंतर, देवाला तर नंतर टेन देवाला टेन्शन आलं असेल कधी कधी. ह्याचं कसं प्लॅन आहे खाण्याचं? तसं आपला नित्य नियमानं रोज वाचन झालं पाहिजे, तर तो येणाऱ्या वर्ष सहा महिन्यामध्ये तुम्ही आपोआप इतरांपेक्षा वर्तन वेगळं करायला लागणार. ज्यादा ज्ञान आया की त्याला स्ट्रेस येत नाही, ताण येत नाही. मोटर कुणाची गरम होती? हे बारके बारके हे बिन पाण्याचे मोटर, हौदात पाणी नाही तर मोटर वाजते, बुंग गरज गरम झाली. ज्याला ज्ञान नाही त्याला स्ट्रेस, ज्याला ज्ञान नाही त्याला राग. हां, गरम होते, पटकन गरम होते.
आणि म्हणून जेवढं ज्ञान वाढत जाईल तेवढा माणूस शांत होत जाईल, रिलॅक्स होत जाईल. जेवढा समुद्र खोल तेवढं पाणी शांत, जेवढं कडीला नुसत्या लाटाच लाटा. बरोबर? भरलेली घागरी घागर शांत, अर्धी वाजते, चिल्लर वाजत असते, नोटाचा आवाज, हां नोटाचा सतरा रुपये वाजतेत. हे बघ माझ्याकडे पैसे आहेत, हां हां पाचशे नोट वाजत नाही. ठीक आहे.